आमच्या आई डोकऱ्या झाल्या पण वळकुंद्या बरोबर करतात बघा. वही बी घुसल्या डायरेक्ट.
डोंगरी नाही, दिव्याचे डोंगरी.
हा, जेवाला जेवाला लेव.
हात देवाला आले मी.
सुनाशी ना.
डोंगरी ना.
मग बस एक असं एकदम चिकटपणा असतो ना त्या फळामध्ये. तुमच्या गावी काय बोलतात ग? तुमच्या गावी काय बोलतात? तुमच्या गावी वाटते झाडात नाही त्याची. घोर घोर बोलतात, काय बोलतात? हे बघा मंडळी, करवंद. या वर्षाची पहिली करवंद खाते आहे मी. हे बघा. तर मंडळी, आज आम्ही आलो आहे केवणी दिव्याच्या डोंगरीमध्ये. डोंगरी बोल म्हणजे जंगल आहे, त्याला आम्ही डोंगरी बोलतो आमच्या भाषेमध्ये. तर केवणी दिव्याची जी डोंगरी आहे ना, त्या डोंगरीमध्ये भरपूर प्रकारची झाडं आहेत. भरपूर म्हणजे भरपूर फळझाडं आहेत. पण ते सीझन वाईज येतात ना, मे महिन्यामध्ये, तेव्हा आम्ही यायला पाहिजे होतं. आंबे, अजून बोरं, त्याच्यानंतर काय बोलतात ते पिवळं पिवळं असतं बघा, रान्ना रान्ना असतात, त्याच्यानंतर जांभळं असतात, भरपूर कर्दा वगैरे तर भरपूर असतात. पण त्या सीझनला काही मला यायला जमलं नाही. आणि मग आज आम्ही आलो आहे वळकुंद काढायला. तरी अजून आज आम्ही काही डोंगरीवरती चढलो नाही. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता, डोंगरी आहे. त्या डोंगरीच्या त्या पलीकडे पूर्ण असं जंगल आहे. त्या जंगलामध्ये ना भरपूर अशी शेवळा वगैरे, आता शेवळ्यांचा सीझन आहे ना, पाऊस पडला, एक दोनदा पाऊस जर पडला ना की लगेच जमिनीतून वर शेवळा येतात. त्या शेवळांची भाजी जबरदस्त. मटण, चिकन, मच्छी, कोणतीही मच्छी असू दे किंवा बकऱ्याच्या मटणला पण मागे टाकेल, फिक्कं पाडेल, इतकी सुंदर भाजी लागते शेवळांची. तर आम्ही त्याच्यासाठीच आलेलो. पण मला किती दिवसापासून बरं नाही आहे ना, तर मग डोंगरीवरती आम्ही काही चढलो नाही. आम्ही ज्या रस्त्याने आलो आहे ना, एंट्री केली ना ज्या रस्त्याने, तिथेच आम्हाला रस्त्यामध्येच मस्त
सुनांना मदत करायला आलो.
हा, कारिंद नाही काय?
हा?
काय बोलतो याला? कारिंद नाही काय?
वळकून.
वळकुंद्या. हा, वळकुंद्या भेटतात. हे बघा, आमच्या पोरी किती एक्सपर्ट आहेत बघा.
मदत करायला आलो.
हा, वही मध्ये जाऊन डायरेक्ट वळकुंद्या काढतात.
म्हातारी माणूस.
हा, आरुनी काढलाय बघा.
हा, हे बघा.
हा.
हा, म्हातारी माणसं.
आई आई, तुम्ही बऱ्या आहात ना?
हो, मस्त चांगली मागून इकडे आले.
हा, चांगले आहात म्हणून तुम्ही आमच्या बरोबर जंगलात आले आहात.
जंगले नाही आलो.
हा, चला, मस्त वळकुंद्या काढू.
मस्त मजा वाटते इथं.
हा.
जाम मजा वाटते.
तो बघ आरू, तो बघ मोठा आहे बघ. दिरा.
तो चारायला सांगितलं तुला.
मोठा आहे बघ. हा, तर या अशी वही वगैरे असतात ना, वही किंवा भरपूर असं झाडांचं जंगल असतं ना, त्या झाडांच्या मुलाच्या शेजारी ही वळकुंद निघालेली असतात. आणि तुम्हाला मी वळकुंदांची वेळी दाखवते, ज्यांना कोणाला माहिती नसेल तर. आता जी जुनी लोकं आहेत त्यांना तर सगळ्यांनाच माहिती आहे वळकुंद कशाला बोलतात. आणि आमच्या या खारपट्टीला वळकुंद बोलतात. वळकुंदच नाही, वळकुंद्या, वळकुंद्या बोलतात. आणि माझ्या माहेरी वळकुंद बोलतात.
चला, आणि आता मासे पकडायला जायला पण केवणीचे लोक आले. आणि केवणी दिवे या गावामध्ये ना खाडी खाडी आणि त्या खाडीमध्ये भरपूर असे मासे भेटतात. आणि मग केवणी दिव्याच्या या लोकांचा ना भरपूर लोकांचा उदरनिर्वाह त्या मासेमारीवरती होतो, कारण की भरपूर मासे असतात खाडीचे, खाड्या पाण्याचे मासे भरपूर असतात. आणि आता तर पाऊस जेव्हा जोराचा पडायला चालू होणार ना, तेव्हा तर वळगणीचे चिमणे पण भेटणार.
मुला नको.
ओके, वळगणीचे चिमणे पण भेटणार मस्त
जाम भारी.
जास्त पाऊस पडायला लागल्यावरती. आता ताई सगळी मस्त घेतले खांदाला. वळकून द्या आवऱ्या पट्टान ना ताईच ना, मला पण जाम पट्टान. आमच्या घरामध्ये दुसऱ्या कोणालाच पटत नाही. चिन्मय बाबा बाबा किती मोठा भेटलाय बघ. हे बघा बघा, तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही अशी वेळ असते त्याची. आणि ही अशी वेळ असली ना की तोच कारिंदा वळकुंदा चांगला असतो. या वेलीला जर पानं फुटली ना तर मग आई ते वेलीला पानं फुटल्यावरती घ्यायची नाही ना?
जेवायची.
जेवायचे पण ते पुचाट लागतात ना.
आता घेवायची, येला फुटल्यावर, पाना फुटल्यावर नाही घेवायची.
हा. हा, मग तेच सांगते मी. हे बघा, ही अशी वेळ असते, या वेलीला अजून पानं नाही फुटली.
पाना फुटल्यावर नाही घेवायची.
म्हणजे आता हे जागोजागी बघा पानं फुटायच्या प्रोसेसमध्ये आहे ही.
नाही निघा.
मग त्या वेलीला जर पानं फुटली ना, पानं आली ना, मग ही वळकुंदी घ्यायची नाही, कारण की मग ती तुर वेगळीच लागते खायला. वेगळीच म्हणजे अशी चव नाही लागत, काय नाही लागत, शिजत सुद्धा नाही. मग जेव्हा अशी जमिनीच्या बाहेरून डिरे, आम्ही याला डिरा बोलतो या वेलीला, असा डिरा निघाला बाहेर की मगच घ्यायची. आणि वळकुंदे बघा किती मोठे आहेत, बाप रे बाप. चलो आता काढूयात. आमच्या आई डोकऱ्या झाल्या पण वळकुंद्या बरोबर करतात बघा. वही बी घुसल्या डायरेक्ट. दगरा पण जाम म्हणता त्या वहीन. चला हो.
यातून बस ये बघ वरचा.
मग मला देत नाही आपण.
फक्त ते आतमध्ये असतात ना. हे जे वळकुंद्या असतात ना, या अशा वहीमध्येच असतात का.
लगेच.
या अशी जी जागा असते ना अडगळीची, त्या जागेमध्येच ते वळकुंद्या जमिनीतून बाहेर निघतात, पण त्या काढायला नाही भेटत, कारण की या दगडामध्ये किंवा मुळामध्ये अशा अडकलेल्या असतात ना, मग ते काढायला नाही जमत त्याच्यामुळे.
मी जा.
आता श्रेयशने घेतलंय काढायला, पण श्रेयशने सगळी तिला वळकुंद्याला सगळा कोसकून बिस्कून ठेवला.
नाही हारून.
चला, गणपतीचा आकार भेटलाय बघा कसा. पण ताई एक मुली आहे गई.
कसा?
हे बघा ना आई, गणपतीच दिसते एक प्रकारचा बघा.
हो ना.
या आता अशा ज्या वही असतात ना, ज्याला आम्ही कंपाऊंड, म्हणजे पूर्वीचे लोक या असं शेताच्या बांधावरती असे कंपाऊंड टाकायचे याचे, म्हणजेच आम्ही त्याला आमच्या आगरी भाषेमध्ये वय बोलतो. अशा वही आता कुंपण, हा कुंपण, तुमच्या भाषेमध्ये कुंपण बोलतात, आमच्या भाषेमध्ये त्याला वय बोलतात. हा सांगलीच आहे ना, मग तुमच्याकडे काय कुंपण बोलतात का? नाही, या झाडाला काय बोलतात? निंगुटा. आमच्याकडे निंगुटा बोलतात या झाडाला. आणि ही झाडं आता बघायलाच नाही भेटत. पूर्वी म्हणजे प्रत्येकाच्या वाडीमध्ये, प्रत्येकाच्या बांधावरती अशी झाडांचं कुंपण केलेलं जायचं. आणि याला भरपूर असे काटे असतात, भरपूर काटे असतात. आणि हे बघा किती भरपूर काटे असतात याला. आणि ने, तुला कोणाला भेटले? तुला भेटले, ने ना, देवा पूजा करायची. पावल लागे गणपती बाप्पा तुला. चल वळकुंद. हा घे आता. हे बघ इकडचं काढ. हे बघ इथे पण आहे बघ. हे बघा मंडळी, ह्या अशा अडचणीमध्ये असतात हे वळकुंद्या. हे बघा मंडळी, या अशा जागेमध्ये येतात आणि मग ते काढायला सुद्धा नाही भेटत. बाबा, दोन तीन डिरान बघ मोठं मोठं. हा काढ आता, तो काढ, तो काढ आधी. हा मस्त मस्त, गुड बॉय, गुड बॉय. पर काय रे तुझं शेता तुमच्या तिकडे पण जाते का तू शेतावरती बाबू? तेव्हाच तुला माहिती आहे सगळी शेताची. वा वा, तो कुठे ठेवला? हा हा, हे यो काढ, तो काढ. बरेच आहेत ना एकाच जागेवरती.
तो बघ तिकडं पण एक आहे.
तो त्याच्या बाजूलाच आहे बघ दुसरा एक. हे बघा मंडळी, हे असे काढले जातात वळकून द्या. वा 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 वा. हे बघा श्रेयशने किती काढले मस्त एकदम. बाबू हे इथे आहे बघ. हे बघा, बंद करू का?
काढून दे.
ए बाजूला हो, तुझं डोका भरील तो, बाजूला हो. हा तोड तोड, असं तोड ते तोड. तू त्या पण तोडला वाटते का तुम्ही? तुला कसं समजलं तुझे? ते काय बोलतात रे याला? जवळ आण ना, जवळ आण एक चांगला तोडून आण एक जवळ. हे बघा किती मोठं झाड आहे बघा भोपराचं. बापरे बाप. आम्ही ना मी शाळेत जायची तेव्हा ना वहीची किंवा पुस्तकांची जर पानं फाटली ना, मग आम्ही या भोपरांना चिकटवायचो आणि खायचो पण. इतके गोड लागतात खायला ना, जबरदस्त. एक असं एकदम चिकटपणा असतो ना त्या फळामध्ये. तुमच्या गावी काय बोलतात ग? तुमच्या गावी काय बोलतात? तुमच्या गावी वाटते झाडात नाही त्याची.
घोर.
घोर घोर बोलतात, काय बोलतात? तुम्हारे गाव में क्या बोलते हैं इसको? मालूम नहीं क्या?
आपल्याकडे भोपळा बोलतात.
हा.
जाम गोड लागतात.
जाम गोड लागतात ती, मस्त लागतात खायला, चिकट चिकट अशी. हे बघा विमान. जायचं का बसून? कुठे गेला? काही दिसला पण नाही मला. जेला तो काय गेला? हा झाडांच्या पाठीमध्ये येतो. हे बघा मंडळी, आता डोंगरीवरती चढायला आम्ही सुरुवात केलेली आहे. चलो मंडळी, आता आम्ही डोंगरीवरती चढायला सुरुवात केलेली आहे. जाम मच्छर चावते मंडळी, आवरा मच्छर चावते आहे. अरे खारीचा बघला बाबा, बेकार नुसता.
खाडी दाखवू का? मच्छर चावतात नुसतं. हे जा ना चुपचाप.
बोनी झाले, एक भेटला.
ही बघा, तिकडं काडी आहे.
चालू आहे ना? ताई, इकडं मोजुराचं झाड वाटते, मोजुरा पडला नाही इथं, म्हणजे नरम.
हो.
मोजुरा पण नव्हता ना, पुढे झाड आहे ना मोजुरांचा.
हाय ना, हाय ते सर.
हा, मोदूरच आहे.
निघला ताई, आता निघला पण हे बघ. बारीक बारीक
बिया पडल्या न बिया. बाबा, मच्छर.
या वरती या.
हा, बारीक बारीक. मंडळी, वळकून ठेवलं. जुगाड बघ, जुगाड बघा कसा केलाय. कमरेला पिशवी बांधली डायरेक्ट.
यो काय आंटी?
पावसाळ्याच्या फळभाज्या, करवंद, कंदमुला खायचे असतील तर असा स्ट्रगल करावा लागतो.
खराब असतात. खराब.
ओके, तेव्हा कुठे जाऊन खायला भेटतात.
भेटलेला एक.
ताई, आता सुरुवात झाली आहे इकडं. हो, आता झाली सुरुवात.
हा, मम्मा.
इथं जागोजागी लगेच भेटलं ना तर जरा बरं वाटतं. बारीक आहे, मोठं नाही, बारीक आहे.
तो बघ इकडं, इकडं बघ.
हे बघा मंडळी, करवंद. या वर्षाची पहिली करवंद खाते आहे मी. हे बघा. हे बाबा, तुम्हाला देते ना. बाबा, जाम काटत रे, जाम काटत.
तो बघ आंटी, तो बघ वर आहे. तो बघ तुझ्या
हे बघा, इथे आहेत बघा.
ते बघ तुझ्या हातात ते.
देते ना, तोडून देते तुम्हाला. नाही, काल काट घातली तिच्या.
दे.
बाबा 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 बाबा.
मोठा आहे ना.
हे बघा मंडळी, करवंद दिसली का तुम्हाला? ये बाबू, ये. आत पण करवंदाचे सारखं माखलंय कालं कालं. चला, दुसरीकडे बघू जरा. पोरा मस्त जंगलामध्ये आली आहे जेवायला. नाही बाबू, काय रे बाबू, तुझं नाव काय? देश.
श्रेयस.
श्रेयश. हा, आपला सबस्क्रायबर आहे का? कुठला आहे तू?
कोल्हापूर. सांगली.
सांगलीच आहे का? बाबा बाबा, सांगलीला, सांगलीच लोक पण आपले व्हिडिओ बघतात बघा. <laughs> व्हिडिओ कसं वाटतं मग तुला?
मस्त.
मस्त का? लाईक बी काय करते का व्हिडिओला? हा, आता बरेच दिवस झाला आपल्याला व्हिडिओ आले नाही, तब्येत बरी नव्हती म्हणून. म्हणून डायरेक्ट आज आपण जंगलाने चल्या वळकुंद्या काढायला, नाही का?
नाही, माझा नको, कविता.
<laughs> मंडळी, आम्ही चणाला उकरून मस्त भाकरी बिकरी कापल्या. आता भाकरी कापल्या ना, मग व्हिडिओ सुरुवात केली.
त्यांना बी आणले.
तर आम्ही आता दिव्याच्या डोंगरीमध्ये आल्या वळकुंदे काढायला. हे बघा, श्रेयशने कावरा मोठा वळकून काढले बघा. नक्की तुम्हीच काढले का आईन काढले?
मी नाही काढली.
दाखव इथे काढले हाता बघ. हे बघा, याला बोलतात वळकुंद्या. या वळकुंद्यांची रेसिपी मी गेल्या वर्षी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिले नसेल त्यांनी पाहून घ्या. ओके, चला, जाम कोण भरून काढायचे ना आपल्याला.
हो.
हां.
अरे बोल.
आई पण तिकडे जेवायला बसले. काय
डोंगरी.
आता?
डोंगरी नाही, दिव्याचे डोंगरी.
हा, जेवायला जेवायला आले.
हात देवाला आले मी.
सुनाशी ना.
डोकरी ना हा.
मग.
डोकरी मी.
हा, असू दे ना.
मग.
डोकऱ्यांना कसं जास्त ज्ञान असतं ना, म्हणून तुम्हाला बरोबर म्हणले.
डोकऱ्यांचे सुन्यांच्या बरोबर आयलो, सुन्याशींच्या बरोबर मी.
हा ना, असू दे.
डोकरी.
सुनाशी ना मदत केलीच पाहिजे ना.
डोकरी आयली मी, असून दे, चला बरे जावा.
बघितलं का मंडळी, आमच्या सासूबाई कशा बोलतात? सांगते, सुनाशी ना मदत करायला आल्या, दाखवायला आल्या वळकुंदा बिलकुंदा कशी काढायची ती. जुन्या लोकांना कसं सगळं माहिती असते. आता आम्ही नवीनची पिढी, आम्हाला तरी माहिती आहेतच वळकुंद्या, पण अजून न्यू जनरेशनला तर पत्ता पण नाही लागणार वळकुंद्या म्हणजे काय.
आयलो आवडला.
आई बोलेल बाई.
म्हणून ब्लॉग मध्ये शूट करायला घेतलं आहे की नवीन जनरेशनला पण माहिती पडेल आपली पूर्वीची संस्कृती, प्रथा, पद्धत.
मला आणला बरोबर ना कारला.
काय तर हाय बघ.
The next day.
तर मंडळी, आजचा आपल्या व्हिडिओचा दुसरा दिवस आहे आणि काल मला आपला व्हिडिओ काही कंटिन्यू करता आला नाही आणि काल व्हिडिओचा मला एंडसुद्धा करता आला नाही, कारण की केवणी दिव्याच्या डोंगरीवरती गेलेलो, म्हणजेच रानामध्ये गेलेलो, तर तिथे भरपूर अशी वळकुंद होती, पण इतका मच्छर चावत होता ना, बाप रे बाप. आपण बोलतो ना, खाडीचे मासे इतके माग कसे असतात, खाडीचे मासे इतके माग कसे असतात, तर ते असे माग असतात. इतका मच्छर आहे ना केवणी दिव्याच्या डोंगरीवरती, बाप रे बाप. कारण की खाडीला लागूनच ती डोंगरी आहे, त्याच्यामुळे भरपूर मच्छर आणि पावसाळ्यामध्ये ना तर पाहायलाच नको, इतका मच्छर काळ चावला आहे ना आमच्या, बाप रे बाप, बोलायलाच नको. त्याच्यामुळे मला ना व्हिडिओ मला कंटिन्यू करता आला नाही, अक्षरशः खूप वैतागलेलो. त्या मच्छरला कसं कसं बसं आम्ही ते वळकुंद काढले आणि तिकडनं पळ काढला, इतका भयानक मच्छर चावत होतं. आणि काल मी डोंगरीतून थोडेफार वळकुंद घेऊन आली, थोडेफार नाही म्हणजे टोपली भरून वळकुंद काढल्यात मी, तर तुम्हाला मी दाखवते आणि तुम्हाला लवकरच वळकुंद कशी बनवतात ते सुद्धा दाखवेन मी एका व्हिडिओमध्ये. तर चला दाखवते मी किती वळकुंद घेऊन आलेली आहे ते. बघा मंडळी, केवणी दिव्याच्या डोंगरीतून आणलेली वळकुंद मस्त टोपली भरून आहेत. तर चला आता व्हिडिओचा करते एंड मी, कारण की मला हा तुम्हाला व्हिडिओ लगेच संध्याकाळी 4 वाजता द्यायचा आहे त्याच्यामुळे, आणि मला लगेच दुसरा व्हिडिओसुद्धा शूट करायला घ्यायचा आहे, कारण की भरपूर दिवस झाले आपल्या व्हिडिओचे भरपूर गॅप पडल्यात, भरपूर दिवसाचा गॅप पडला आहे. तर आता याच्यापुढे मला गॅप पाडायचा नाही आहे व्हिडिओमध्ये, कारण की माझे फॅमिली मेंबर्स म्हणजे तुम्ही सगळी वाट पाहत असता व्हिडिओची. संध्याकाळी 4 कधी वाजतात आणि माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत कधी पोचतो याची तुम्ही वाट बघत असता. आणि भरपूर ताईंनी मला मेसेज केलेत, भरपूर ताईंनी, आणि पर्सनली भेटल्यावरती पण भरपूर ताई आणि दादा बोलल्यात की तू व्हिडिओ का नाही टाकत, व्हिडिओ टाकत जा, आम्हाला खूप भारी वाटतो तुझे व्हिडिओ बघायला. म्हणून माझा आता नक्कीच प्रयत्न असेल, जेवढं का होईना तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन व्हिडिओमध्ये. 5 मिनटाचा असो किंवा 10 मिनटाचा असो, पण व्हिडिओ मी आता गॅप पडणार नाही. व्हिडिओ रोज टाकेन संध्याकाळी 4 वाजता. तर जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. नुसतं घंटीचं बटन दाबू नका, तर तिथे 3 ऑप्शन येतात, तर त्याच्यामधला ऑल ऑप्शन आपल्याला दाबायचा आहे, जेणेकरून मी जेव्हा संध्याकाळी 4 वाजता यूट्यूबवरती माझा व्हिडिओ टाकेन तेव्हा तुम्हाला त्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल, म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती मेसेज येईल आणि मग तर तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ, केवणी दिव्याच्या डोंगरीमध्ये मी गेलेली वळकुंद काढायला, तर ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उद्या भेटू छान छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घे, स्वस्त राहा आणि मस्त राहा. चला मंडळी, बाय बाय.